चांदवड तालुक्यातील मंगरुळ भरवीर येथे शेतात ट्रॅक्टरच्या रोटावेटरमध्ये अडकून 13 वर्षीय बालकाचा मृत्यू. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील मंगरुळ भरवीर येथील शिवार शेतकरी अमृतसिंह बेदी हे आपल्या शेतात मिसी फर्ग्युसन या ट्रॅक्टरच्या सहाय्याने रोटावेटर मारत असताना त्यांचा मुलगा परमवीर सिंह बेबी वय वर्ष 13 हा ट्रॅक्टरवर मागे बसलेला असताना त्याचा तोल गेल्याने तो रोटावेटरमध्ये अडकल्याचे चालकाच्या लक्षात आल्याने ट्रॅक्टर थांबवण्यात आला. मात्र त्या मुलाचा कमरेपासूनचा संपूर्ण भाग तुटल्याने त्याला तातडीने उपचारासाठी चांदवड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासण्याच्या दरम्यान मृत घोषित केले. रोटावेटरमध्ये 13 वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याने परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त होत आहे. सदर घटनास्थळी चांदवड पोलिसांनी जाऊन पंचनामा केला असून अधिक पुढील तपास चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ करत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.